तर आपल्यासोबत आहेत ज्या ह्या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या, या महिला ज्या काही आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. त्यांनी ह्या मोर्चामध्ये होते तर त्यांना इथे कसं वाटतंय? काय सांगाल, पूर्ण एकंदरीत दुपारपासून हा मोर्चा चालू झाला होता, तर तुम्ही या मोर्चात आत्तापर्यंत सहभागी होतात, काय सांगाल?
आता जिथे तिथे तुम्ही बघू शकता का जिथे तिथे आता भ्रष्टाचार चालू आहे. महानगरपालिकेवरती जे आता अधिकारी वगैरे बसले आहेत ते पण आतापर्यंत फक्त आमदार खासदारच भ्रष्टाचार करत होते, पण आता अधिकारीसुद्धा भ्रष्टाचार करत होते. म्हणजे तो रस्त्यांचा घोटाळा असून दे, पाण्याचा प्रश्न असून दे किंवा भरपूर काही समस्या आहेत, ट्रॅफिकचा विषय आहे, भरपूर समस्या आहेत. आज त्याच्यावरतीच पूर्ण महाविकास आघाडी, मनसे जॉईंट त्यांनी आज एक आंदोलन केलं. त्याच्यामध्ये आज हजारोच्या संख्येने सगळे उपस्थित होते, कारण की कुठेतरी सर्वसामान्य माणसाला ह्याचा फटका बसतोय, सर्वसामान्य माणसाला याचा त्रास होतोय. त्याच्यासाठी आज म्हणजे फक्त कार्यकर्ते नव्हते, एक सर्वसामान्य नागरिकसुद्धा ह्या आंदोलनामध्ये सहभागी होता.
तुम्हाला काय वाटतंय की ठाणे खरंच भ्रष्टाचार मुक्त होईल का?
ठाणेकरच नाही, आता बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जिथे तिथे भ्रष्टाचार चालूच आहे. त्याच्यामुळे आता जर सुरुवात ठाण्यामधूनच झाली तर चांगलंच आहे. त्याच्यानंतर एक एक करून आता जसं तुम्ही नेपाळला, आसामला बघितलं आहे का, तिथे आता BJP विरोधात तिथे जाऊन त्यांच्या म्हणजे जे अधिकारी होते तिकडचे आमदार खासदार होते त्यांच्या विरोधात एक जंग हे झाली. तसं आता मला असं वाटतं का आता थोड्या दिवसाने जर इकडे सुद्धा जर हा भ्रष्टाचाराविरोधात जर कोणी आवाज नाही उठवला तर पुढे जाऊन मला असं वाटतं का नेपाळमध्ये जो प्रकार झाला तो इथे सुद्धा व्हायला कमी नाही होणार.
म्हणजे आम्ही मीरा रोडवरून आलो आहे. तिकडे ना नेहमी म्हणजे असं रस्त्याबद्दल म्हणजे रस्त्याचे खड्डे वगैरे, पाण्याची टंचाई, त्याच्यामुळे सगळ्या बाबतीमध्ये ना म्हणजे भ्रष्टाचार होतच आहे. आम्हाला पाण्याचाही त्रास आहे, रस्त्यामध्ये पण खड्डे एवढे आहेत ज्याच्यामुळे आम्हाला मध्यंतरी आमचे ते ॲक्सिडेंट्स, बाईकवाल्यांचे ॲक्सिडेंट्स होतात, ते म्हणजे माणसांची जीवं जातात, ज्याच्यामुळे माणसांची जीवं जातात आहे, ते त्याच्याकडे ना प्रशासन लक्ष देत नाही अजिबात. मग आमचं म्हणणं असं आहे की प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे म्हणून मनसे नेहमी आंदोलन करत आहे. मध्यंतरी आमच्या पाण्यासंदर्भात पण महानगरपालिकेच्या इथे आम्ही लोकांनी आंदोलन नेले होते आणि आता मध्यंतरी रस्त्याच्या खड्ड्याबाबत पण आम्ही लोकांनी हे केलेलं होतं, आंदोलन काढलेलं, रस्ता भर म्हणजे रस्ता भर आंदोलन असं. तर त्याच्यामुळे आता प्रशासन जागे व्हावे याचीच अपेक्षा आहे आमच्याकडनं, त्याच्यासाठी आम्ही सगळे आलो. तर आता सगळे पक्ष मिळून आता ह्याच्या बाबतीत सर्व हे करतात आहे, तर प्रशासनाने जागे व्हायला पाहिजे ही अपेक्षा आहे.